अर्चना करायचे आणि ध्यानमग्न. जुन्या काळाचं खूप छान द्वारपाल आहे, याची सुंदरता आणि ठेवण. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे पितळखोरे लेणी बघायला. ही आपल्या Jalgaon जिल्ह्यामध्ये खूप कमी लोकांना माहीत आहे, परंतु ही खूप जुनी वास्तू आहे.
Ellora केव्सपासून 40 किलोमीटर ही लेणी आहे.
गोताळा वन्यजीव अभयारण्य हे आहे. हे अभयारण्य 4 वाजता बंद होतं. केवमध्ये येण्यासाठी एंट्री ही फ्री आहे आणि गेटवर आपल्याला नाव आणि नंबर द्यावा लागतो. केव्समध्ये जाण्यासाठी गेटपासून 400 मीटर आपल्याला पायी पायी चालावे लागते. लेणीकडे जाण्यासाठी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. इथून आपल्याला खाली जायचं आहे. पावसाचं वातावरण असल्यामुळे खूप सुंदर वातावरण इथं तयार झालेलं आहे. सगळीकडे हिरवळ. आता इथं लेणीचे दर्शन आपल्याला होते. मित्रांनो, या पायऱ्यांना वरती चढताना सगळ्यांना चांगलाच प्रॉब्लेम होत होता.
आणि आता आपल्याला पाहायला मिळतोय एक सुंदर नजारा.
मित्रांनो, 2200 वर्षापूर्वी ह्या केव इथे कोरल्या गेलेल्या आहे. मित्रांनो, ओरिजिनल दगडांमध्ये कोरलेल्या ह्या पायऱ्या आहे आणि हा नजारा अद्भुत आहे, अद्भुत.
मित्रांनो, पितळखोरा लेणी ही Chalisgav पासून 30 किलोमीटर आणि Kannad पासून 20 किलोमीटर Kannad घाटाच्या वरती आहे. साधारण 250 ते 300 BC मध्ये ह्या बुद्धिस्ट केव बनवल्या गेल्या होत्या.
मित्रांनो, या आहे पितळखोरा लेणी. ह्या पितळखोरा लेणी सुमारे 2200 वर्षापासून इथं आहे. ह्या बुद्ध लेणी असून इथं स्तोत्र आणि विहार अशा दोन प्रकारच्या लेण्याचे रूम्स इथं आपल्याला पाहायला मिळतात.
हा जो कक्ष आहे याला स्तोत्र म्हणतात. म्हणजे बुद्ध भिक्षू इथे आपली पूजा अर्चना करायचे आणि ध्यानमग्न व्हायचे, त्याच्यासाठी बनवलेला हा कक्ष आहे. हे जे ओरिजिनल खांब आहे त्याच्यावरती अजूनही कलाकृती काढलेल्या आपल्याला दिसतात. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की 2200 वर्षापूर्वीचे कलाकृती
इथं आल्यावर किती शांतीचा अनुभव आपल्याला होत होता.
या जिन्यावरतून आपण खाली उतरतो. तिथं एक पाण्याचा छोटासा धबधबा पण आहे. पूर्ण पहाडांमध्ये वसलेली ही लेणी आहे. जुन्या काळाचं खूप छान कोरीव काम इथं केलेलं आहे. या हत्तीच्या मूर्त्या इथं कोरलेल्या होत्या. वरती जाण्यासाठी जो दरवाजा आहे त्याच्या समोर हा जो द्वारपाल आहे याची सुंदरता आणि ठेवण मनमोहक आहे. पूर्ण दगडातनं कोरलेलं हे काम आहे. इथं विहाराचे रूम आपल्याला बघायला मिळतात. विहार म्हणजे जिथं बौद्ध साधू आराम करायचे आणि शयनकक्ष म्हणून त्याचा वापर करायचे, असे विहारासाठी बनलेले हे रूम्स आहे. मित्रांनो, ह्या दगडामध्ये कोरलेल्या लेण्या याच्यासाठी बनवल्या जायच्या की पावसाळ्यामध्ये जे बौद्ध भिक्षू धर्माचा प्रचार करत असत त्यांना पावसाळ्यामध्ये राहण्यासाठी इथं अशी जागा बनवलेल्या असायच्या. 2200 वर्षापूर्वी साधारण काही धर्मसुद्धा अस्तित्वात नव्हते, त्यावेळेस तयार झालेल्या या लेण्या आहेत. ते खाली सुद्धा काही लेण्या कोरलेल्या आहेत आणि समोरच्या भागात सुद्धा काही लेण्या कोरलेल्या आहेत.
परतीच्या प्रवासामध्ये एक सुंदर काली मातेचं मंदिर आम्हाला पाहायला मिळालं.